नमस्कार रसिको प्रेक्षक हो, Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर डॉक्टर शिल्पा जोशी क्षीरसागर यांनी लिहिलेली एक कथा सांगणार आहे. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर चॅनेलला नवीन असाल आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स देखील करायला विसरू नका, कारण का मी त्या कॉमेंट्सची अतिशय वाट बघत असते. आणि त्याचप्रमाणे चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर जुन्या प्रेक्षकांचं सुद्धा काही कारणाने चॅनेलला सबस्क्राईब करायचं राहिलं असल्यास जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबल्यास तुम्हाला येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळेल. तर आज आपण ऐकणार आहोत, लेखिका आहेत डॉक्टर शिल्पा जोशी क्षीरसागर आणि कथेचं शीर्षक आहे चोरावर मोर. मला तर कथा अतिशय आवडली, तुम्ही पण बघा आणि कळवा मला जरूर कॉमेंट सेक्शनमध्ये कथा आवडल्याचं. ऐकूया तर.
मोर. अरे काठी गावे ना, कोणी नाही घरात, मला आंधळ्याला सोडून गेलेत फिरायला आणि रात्रीला लघवीसाठी उठावंच लागतं ना. अरे कुठं गेली असेल? आजोबा चाचपडत चाचपडत बाथरूममध्ये गेले, पण येताना मात्र पाय घसरला. अरेच्छा, कोणीतरी त्यांना हात दिला, पलंगावर बसवलं. आजोबांनी त्याच्या खांद्यालाच धरलं. बाळा thank you, पण कोण र तू? ह्या वक्ताला काय करतो इथं? त्याच्या चेहऱ्यावरून अंगावरून हात फिरवत आजोबा तो कोण असेल ह्याचा अंदाज बांधत होते. काहीच कळेना. श्याम आजोबा वय पंच्याण्णव वर्ष, वयोमानामुळे दिसणं ऐकू येणं हे सगळंच कमी झालेलं, पण सुंभाचा पीळ काही जात नव्हता. घरात कोणीही पाहुणा, अरे पाहुणा द्या सोडून, अगदी रद्दीवाला इस्त्रीवाला असं जरी कोणी आलं ना तरी घरातल्यांना प्रश्न विचारून विचारून भंडावून सोडणार. कोण आहे, काय काम आहे, तुम्ही बोलवलं का, किती वेळ थांबणार, अगदी म्हणजे पगार किती, इथवर सगळी चौकशी व्हायची. ऐकू येत नसल्यामुळे ओरडून ओरडून सांगावं लागे. आता त्यातही धचा मा हा व्हायचाच, न सांगणं हा पर्याय होताच.
पण मग ते बडबडत राहायचे. शेवटी त्यांची उचल बांगडी घराच्या अगदी शेवटच्या खोलीत झाली. वेळ होता कोणाला इथे त्यांच्यासाठी. त्यांच्यामुळे घरातल्या सुनेला हालता येत नव्हतं आणि म्हणून तिची चिडचिड चिडचिड व्हायची. पण हल्ली दिवसभरासाठी का होईना ती बाहेर पडायला लागली. ह्यावेळी मात्र दोन दिवसासाठी सगळ्यांनी ट्रिपला जाण्याचं ठरवलं. मग शेजारच्या काकूंना विश्वासात घेऊन एक रात्र ॲडजस्ट करायचं ठरलं. म्हणतात ना, भरवशाच्या म्हशीला टोणगा, तसं काकूंनी खायची प्यायची सोय तर केली, पण रात्री झोपायला यायला जमणार नाही म्हणून सांगितलं. मग काय, शामराव एकटेच घरात, करणार काय? कोण र तू? अरे बोल की. मी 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 अरे काय, जरा मोठ्याने बोल, ऐकू येत नाही आणि दिसत पण नाही मला, शामराव म्हणाले. आता आली का पंचायत? आता मात्र खरंच घशाला कोरड पडली होती त्याच्या. कसं ओरडून सांगायचं की मी चोर आहे म्हणून? देवा, कुठं डोकं फिरलं आणि ह्याच घरात आलो चोरी करायला. वाटलं म्हातारं आहे, झोपलंय, पटकन काम उरकलं जाईल. अहो तर ह्यानीच धरलं की मला. आता ह्या आजोबांना कसं मारणार? आपण चोर म्हणजे काय अगदी असे उगीच परिस्थितीने झालेले चोर, गुन्हेगार थोडीच. एक दणका दिला तर मरेल म्हातारं. नको रे बाबा, नको ते पाप, अगदी अजिबात नको. ए बाबा, चोर आहेस का तू? कळलं मला. इथं बस थोडा वेळ, मग सांगतो मी कुठं काय आहे ते. खुशाल घेऊन जा. आजकाल काय झाले, माणसं कमी आणि वस्तूच जास्त झाल्यात. बस इथं, बोल जरा, कानात बोल माझ्या, म्हणजे ऐकू येईल मला. असं सगळं त्या आजोबांनी सांगितलं. आता तर कमालच झाली. म्हातारं बेरकी आहे, जाऊ दे, सांगतोय म्हणतोय ना, मग बसू थोडा वेळ, नाहीतरी एकटंच दिसतंय बिचारं. बरं वाटलं त्याला बो त्याला बोललं तर बरं वाटेल असा विचार करत, हां बोल आज्या, चोर कानाजवळ जाऊन ओरडला.
मग काय, कुठला म्हणायचा तू, घरी कोण कोण असतं? शामरावांची झाली चौकशी सुरू. ते आंबा फाट्याचा मी, घरी म्हणजे झोपडीत आय बा, दोन पोरं, बायको आणि म्हातारी आजी आणि एक चुलता, त्याला लेकरू बाळ नाही, एवढं राहतो. अरे देवा, मग किती चोऱ्या करतो? पोटापुरतं कमी होतो का? हिथं हिथं जरा पाठीला खाजव थोडं माझ्या, हे वर वर, हा अजून वर थोडं, हा बरोबर. हं. आता सांग बरं, बरं चाललंय ना तुझं? ए भागतं का रे पोरा? कशाचं काय, औषधात पैसा लई जातो. चार म्हातारे आणि दोन लेकरं, चालूच राहतं काहीतरी. दिवसा हमाली काम आणि रातच्याला छोटी मोठी चोरी करतोया. बायकोला ठाव आहे चोरीचं, पर मोठ्या माणसासनी नाही सांगितलं. बोलताना त्याच्या डोळ्यात पाणी आलं. काय करणार असं सांगत असतानाच म्हातारा बोलला, असू दे, अरे मरल की चुलता आजी, मग पुरल तुला पैसा, नको करूस मग चोरी. आजोबा म्हणाले. काय आज्जा, काय बोलतू? म्या काय त्यांच्या मरायची वाट बघतोय व्हय? अरे पाप लागेल र मला, ते हायत म्हणून थोडं तरी बरं चाललंय. मोठ्या माणसांचे आशीर्वाद हाय ती, म्हणून भागतंय ना, म्हणून बरं चाललंय. त्या काळ्या बॅगमध्ये पैसे आहेत बघ, ने जा तुला, बघ काय धंदा जमतोय का, माझ्या पेन्शनचे आहेत बघ, मी सांगल पोराला हरवले म्हणून. बोलल्याप्रमाणे आजोबांनी शब्द तर अगदी पाळला होता, पण आता चोराची हिंमत होईना ते घ्यायची. आजोबांनी बळजबरीच त्याच्या हातात ते नोटांचं पुडकं दिलं, पण तेवढ्यामध्ये दार वाजलं. आजोबांचा आणि चोराचा हा असा पूर्ण संवाद तर नाही, पण काहीतरी आवाज एव्हाना शेजारच्या काकूंच्या कानी आल्यामुळे त्यांनी काय केलं, आजूबाजूच्या चार लोकांना घेऊन त्या घरात शिरल्या होत्या. आता आली का पंचायत?
चोर चोर, पकडा पकडा असा एकच कल्ला सुरू झाला. चोराला वाटलं छाईला आज्याने डाव साधला, गप्पात गुंतवून आपल्याला ठेवलं आणि पकडून दिलं की आपल्याला. पण आता वेळ गेलीच होती, पण काय करायचं? तेवढ्यामध्ये, ए थांबा, चोर नाही तो, माझ्या बहिणीचा नातू आहे. ती म्हणाली होती की रातच्याला येते म्हणून, झोपायला येते, पण नाही आली, म्हणून मग माझ्या सुनेनी याला धाडलं. म्या लघवीला जाताना पडता पडता धरलं त्यानं मला, म्हणून वाचलो आणि बसलो जरा बोलत त्याच्याशी. जा बरं तुम्ही आपल्या आपल्या घरला, आले मोठे चोर पकडणारे. त्याबरोबर सगळेजण आल्या पावली निघून गेले. मग चोरानी आजोबांचे पायच धरले. आज्या, तू तर लई भारी निघालास, पण का सोडलं र मला एका चोराला? हा, अरे पोरा, तू खरा चोर नाहीस की, तू तर तुझ्या घरातल्या म्हाताऱ्यांची सेवा करणारा श्रावण बाळ आहेस. अरे आजकाल म्हातारं म्हणजे खायला काळ आणि भुईला भार झालेत रे. कुणाला त्यांच्याशी बोलायचं बी नसतंय आणि त्यासनी ठेवून बी घ्यायचं नसतंय. आता महागाईच इतकी वाढली तर नाईलाजानी तुला चोर व्हावं लागतंय. खरे चोर बसलेत तिकडे खुर्च्या सांभाळत, त्यांना कोणी पकडत नाही आणि पकडलं तरी तिथं बी त्यांची सेवाच होते. आता काय बी असलं तरी चोरी करू नये हे बाकी खरं. पोरा ऐक माझं, हे पैसे घे आणि परत चोरी करू नग. काय आलं का लक्षात आलं, ध्यानात आलं? वय आज्या, तू तर चोरावर मोर आहेस की, असं म्हणत डोळे पुसत तो निघून गेला. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी घरची सगळी मंडळी परतली. मग शेजारच्या काकू थोड्या वेळाने आल्या. केव्हा गेला हो तुमचा भाचा परत, आजोबांच्या बहिणीचा नातू? हा आ आजोबांना बहीणच नाही, चुलत मावस कोणतीच नाही, मग तिचा नातू कसा असेल? घरातले गडबडले.
पण आजोबांनी मात्र आ आ असं करत आपल्याला काही ऐकूच येत नाही असं सगळ्यांना दाखवलं. आजोबा मात्र गालातल्या गालात हसत होते. काही दिवसांनी आंबा फाट्याला एक नवीन मोठं किराणा दुकान निघाल्याचं ते मात्र ऐकिवात आलं. धन्यवाद.